पाऊल टाकलं आहे. भारताचा हिटमॅन रोहित शर्मानं ICC cricket क्रमवारीत एकदिवसीय सामन्यांच्या फलंदाजांच्या यादीमध्ये पहिल्यांदाच अव्वल स्थान मिळवलं आहे. नुकत्याच झालेल्या भारत ऑस्ट्रेलिया एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत अनेक दिवसांनी मैदानात उतरलेल्या रोहितनं चमकदार कामगिरी करत मालिकावीराचा सन्मान मिळवला होता. त्यानंतर क्रमवारीत त्यानं ही झेप घेतली आहे. विशेष म्हणजे वयाच्या 38व्या वर्षी हा सन्मान मिळवणारा तो पहिलाच फलंदाज आहे. याआधी शुभमन गिल पहिल्या स्थानी होता. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य सामन्यात आज गुवाहाटी इथं सुरू असलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं 125 धावांनी इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करत इंग्लंडविरुद्ध 320 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. दरम्यान या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानावर उतरलेल्या इंग्लंडच्या खेळाडूंना 43 षटकात सर्वबाद 194 धावा करता आल्या. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात उद्या नवी मुंबईत DY Patil स्टेडियमवर उपांत्य फेरीतला दुसरा सामना होत असून त्यानंतर 2 नोव्हेंबरला अंतिम सामना होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला पहिला T20 cricket सामना आज पावसाच्या व्यत्ययामुळे अनिर्णित राहिला. या मालिकेतला पहिला सामना कॅनबेरा इथं सुरू झाला होता. भारतानं फलंदाजी करत एक गडी गमावत 5 षटकात 43 धावा काढल्या. पावसाच्या सतत सुरू असलेल्या व्यत्ययामुळे हा सामना 18 षटकांचा करण्यात आला. मात्र नंतर सामना रद्द करण्यात आला. आता जाणून